हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. तर दररोज म्हटलं तर रोज काय व्हिडिओमध्ये दाखवायचा हा प्रश्न पडतो कधी कधी, पण आज पण तसाच प्रश्न पडला होता. आणि पण आज काही गोष्टी आहेत ज्या की तुमच्याशी पण फायदेशीर आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सगळ्यात आधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून सुद्धा सांगा. तर दोन दिवसांपूर्वी आम्ही एक पार्सल मागवलं होतं आणि आज फायनली ते पार्सल येणार आहे. तर पार्सल आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये की काय आहे आणि कसं आहे आणि ते उपयुक्तसुद्धा आहे. तर काय आले टिया, काय आले सांग ना? टॅन टॅन <laughs> काय बघू दे, करू ओपन ओपन करू आपण. हां, तर फायनली आम्ही याचं काय म्हणतात ते ट्रायपॉडचं मोबाईल होल्डर माझ्याकडून खराब झालं, त्या दिवशी तुटलं होतं. तर मग शॉपमध्ये घ्यायचं चाललं होतं, पण शॉपमध्ये इथं काही आमच्या जवळ नाही आहे, म्हणून मग आता आम्ही ऑनलाईनच मागवलं की म्हणजे बसतंय नाही बसत कसं आहे काय, त्याच्यासाठी आमचं चाललं होतं शॉपमधून घ्यायचं. आणि एक घेतलं तर कमीमध्ये आणि दोन घेतलं तर थोडंसं चांगलं पडत होतं कमी रेटमध्ये, म्हणून आम्ही दोन मागवलेत.
काय आहे?
इन फ्युचर अजून परत एखाद्या वेळेस तुटलं कधी तर मग दाखव ना एक मिनिट, दाखव अगं एक दाखव ना टिया. तर हे बघा असं मोबाईल होल्डर पहिलं जे आहे ते तुटलं, मी त्याला आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर फेविक्विक लावलं होतं, पण ते पूर्ण चिटकून बसलं. आता हे चांगलं आलंय, बघूया त्याचं कसं आहे काय आहे. ठीक आहे, चांगले. आता लावून बघूया याला कसं होतं. तुटलं होतं ना माझ्या टिया, हे ट्राय ते नंतर लावायचे आपल्याला, नंतर लावायचं ते परत.
हे तू कुठे मग लावायला? काय
दुसरा मोबाईल घे मम्मीचा, बसते का बघूया आपण ह्याला.
नाही बसत ह्या बाय.
अगं नाही, याला बसते का बघू दे ना मला एक मिनिट, दाखव. हम्म, त्या मोबाईल लावून पण बघूया आता आपण बसते की नाही. बसतो मोबाईल पण
नाही बसत ही बघ.
बसते. तर असे जास्त मोठे कवर जर असतील ना तर ते मोबाईल बसायला थोडा प्रॉब्लेम होतो, नॉर्मल मोबाईल बसतात. आणि फायनली होल्डर आमचं मिळालेलं आहे. तर हे ट्रायपॉडचं होल्डर खराब झालं होतं, त्यामुळे जीवात जीव नव्हता. <laughs> असं वाटत होतं की कधी येते कधी येते, कारण व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना तर विदाऊट ट्रायपॉड खरंच इम्पॉसिबल आहे. म्हणजे जर आपण नॉर्मली असं ट्रॅव्हलिंगचे वगैरे ब्लॉग बनवत असतो तर काय हरकत नाही, पण असे डेली रुटीनचे वगैरे जर व्हिडिओ बनवायचे असतील ना त्यासाठी ट्रायपॉड कंपल्सरी लागतोच. आता घर घरी जर आपण असं काही नॉर्मली काही सांगत वगैरे असतो किंवा असे काय म्हणतात ते ब्युटी किंवा हेअर रिलेटेड तसे जे काही असतील नॉर्मल व्हिडिओ तर ट्रायपॉडची एवढी काय अशी गरज लागत नाही, आपण काही पण हे करू शकतो. पण डेली रुटीन म्हटलं ना तर ट्रायपॉड कंपल्सरी लागतोच, कारण प्रत्येक वेळेला इकडून तिकडे इकडून तिकडे शिफ्ट करावं लागतो ते. तर ते प्रत्येक वेळेलाच आपल्याला काही ना काही त्याला मागे बॅकला सपोर्ट मिळेल हे काही नाही सांगू शकत, म्हणजे आमच्या घरी तरी तसं प्रत्येक वेळेला सपोर्टच मिळेल हे नाही सांगू शकत, त्यामुळे ट्रायपॉड कंपल्सरी लागतो. आणि फायनली आपले होल्डर आलेले आहेत. आवडले का तुला? तर हे आम्हाला असे दोन घेतले तर दोनशेला दोन मिळाले आणि एक जर घेतलं तर दीडशेला एक मिळत होता, म्हणून मग म्हटलं की चला दोनच घेऊया, पन्नास रुपये एक्स्ट्रा घालून अजून एक येईल. परत जसं की बाकीचा काही इश्यू येत नाही, फक्त होल्डरच परत अजून जर खराब झालं तर मग हे सेकंड वार वापरता येतं. आता हे व्यवस्थित ठेवावं लागेल जेणेकरून नेक्स्ट टाइम जेव्हा पाहिजे तेव्हा व्यवस्थित ते भेटलं पाहिजे. तर चला ठेवून देतो आता हे आधी. करते तू टिया?
मी शाळेत होती.
आणि टियाने ना आज मग मॅट काढली आहे खेळायला. तर ते म्हणजे मी माझ्यासाठी काढलेली योगासाठी सकाळी, आता मी तीन चार दिवस झाले योगा करते आणि टियाने काढली ती खेळायला. आणि सगळे जे सायकलचे वरचे सीट कवरचं हे हे जे आहे सगळे बघा असं काढून फेकले तिने, नाही पाहिजे म्हणून. का फेकले तसं तू?
हा
का फेकले?
शेती मी
का सायकलला ठेवायचं तुला सांगितलं ना तसंच राहू द्यायचं म्हणून. नाही ऐकत का तू मम्मीचा? नाही ऐकत का?
चल नाही चल नाही चल नाही चलत नाही ती.
आ काय काय म्हणते की चलत नाही म्हणून तसं केलंय.
हम्म.
बर.
बाय.
तर पार्सल तुम्ही पाहिलंच असेल आणि छान आहे तेच म्हणजे. तर ते तर झालं, पण आता आज मी वांग्याची भरीत बनवणार आहे. तर मोठे मोठे जे वांगे आहेत तर ते आणलेले आहेत आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे खूप खूप दिवसानंतर तशी मोठी वांगी आणली आहेत आणि त्याचं मी आज म्हटलं की चला भरीत बनवावं, तर ते तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे, मी दाखवणार आहे की कसं साधं सिंपल मी भरीत बनवते. तर चला तुम्ही पण कंटिन्यू पहा आणि तुम्हाला जर वांग्याचं भरीतची रेसिपी आवडली तर मला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही पण असंच बनवता की अजून वेगळे कुठली पद्धत वापरता ते पण मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी पण नेक्स्ट टाईम तसं ट्राय करेन. तर चला करूया सुरुवात. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी दोन वांगे घेतले आणि दोन्हीकडे दोन गॅसवरती हे भाजण्यास ठेवून दिले.
हाय हॅलो फ्रेंड, बोला ना आमच्या खायला. टाटा ना.
दोन्ही वांगी मी सगळीकडूनच चांगले भाजू दिले खालून वरून, त्यानंतर उभं पण ठेवलं जेणेकरून जो एकदम खालचा तळ आहे तो मोठा असतो आणि तो पण चांगला भाजला गेला पाहिजे. आणि आता इथे वांग्याचं भरीत बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे वांग्याचं वरचं जे साल आहे ते थंड झाल्यानंतर त्याचं काढून घेतलं. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातली, थोडीशी मोहरी घातली, थोडासा लसूण पण घातला आणि त्यासोबत बारीक चिरलेला कांदा आणि एक टोमॅटो असं घातलेलं आहे. टोमॅटो थोडासा मोठा होता त्यामुळे थोडासा जास्त दिसत असेल, पण कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण मी एक एकच घातले, काही जास्त नाही घातलेलं.
तर अशा प्रकारे आता इथे मी जे खालचं आहे वांगं तर त्याचं वरचं पूर्ण काळं साल जे आहे ते काढून घेतलं आणि बाकीचं जे आहे ते बारीक बारीक कट करून घेत आहे. तर जेव्हा वांग्याचं भरीत बनवते त्यामध्ये मी शक्यतो वांग्यामधल्या ज्या बिया असतात त्याचा खूप कमी वापर करते. त्यातल्या ज्या बिया असतात त्या मी घेत नाही, काढून टाकत असते आणि मेन जे फक्त वांगं वांग आहे मोठं मोठं तर तेच घेत असते. तर मोठे हे दोन वांगे होते त्यामुळे भरपूर वांग्याचं भरीत होतं. आधी विचार करत होते की तीन वांग्याचं बनवता येईल, पण नाही, दोन वांग्याचंच आम्हाला भरपूर झालं. तर अशा प्रकारे आता हे सगळं बारीक बारीक करून घेते. तोपर्यंत माझा कांदा आणि टोमॅटोसुद्धा चांगलं शॅलो फ्राय होत होता. त्यानंतर मी याच्यामध्ये सगळे मसाले घातले. मसाल्यामध्ये मी लाल तिखट, थोडासा गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ घातले. बाकी जास्त काही घातलं नाही आहे. माझ्याकडे जर ओले वाटाणे असते तर ते पण मी घातले असते, ते पण छान लागतात. याआधी मी जे भरीत बनवले त्यामध्ये मी घातलेले आहेत. तर असा विषय झाला की जेव्हा मी वांग्याचं भरीत पूर्ण बनवलं तेव्हा माझा भाऊ म्हणत होता की वांग्याच्या भरीतमध्ये कोणी काय टोमॅटो घालतं का, असं आमच्या घरामध्ये वेगवेगळं काय काय जेव्हा जे काही स्वयंपाक वगैरे बनवतो तेव्हा बोललेलं जातं. कोणाकोणाकडे असं बोलतात ते सांगत जा. म्हणजे हे जे जेंट्स असतात त्यांना वाटतं की आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, लेडीजला काय माहीतच नाही. तर फायनली माझं इथं भरीत बनलं आणि त्यामध्ये मी नंतर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा प्रकारे हे एक पाच मिनटं अजून शिजू दिलं चांगलं झाकून आणि फायनली खाण्यासाठी आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. घरचे काय ते तर बोलतच असतात, त्यांना वेगवेगळं काय ना काही सुचत असतं, पण बनवायला म्हटलं तर कधीच कोणीच बनवणार नाही. आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे मी खालचा जो माठ आहे तो काढला आणि स्वच्छ इथे धुवून घेतला आणि फिल्टरचं पाणी त्यामध्ये सोडलं होतं, कारण पाणी भरून ठेवायचा होता. त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की दोन तीन दिवस झालं दूधवाल्याने दूधच नाही दिलेलं. तसं मी त्यांना सांगितलं की आजपासून दूध द्या, पण परत ते विसरले. त्यांनी स्वतः म्हटले की अरे तुम्ही सांगितलं पण मी विसरून गेलो. तर मग तेच आता जास्त दिवस जर खाडे झाले ना तर मग ते लक्षात नाहीत राहत. त्यामुळे मग इथं कॅलेंडरचं पानसुद्धा मी बदललेलं नव्हतं. ते नेक्स्ट म्हणजे मार्च महिना काढला आणि त्यामध्ये मग मी तेच टिक करून घेत होते की कोणत्या कोणत्या दिवशी त्यांनी दूध नाही दिलेलं आहे. तर अशा प्रकारे काही काही गोष्टी मेंटेन कराव्या लागतात, तर ते खूप आधीपासून कॅलेंडरवरतीच मेंटेन करते. बरं चला, हे असं काहीसं होतं. त्यानंतर सगळ्यात मोठं टास्क होतं ते म्हणजे जो माठ आहे तर तो वरती ठेवायचा भरलेला. त्यामुळे मी काही सगळा भरला नव्हता असं, पण अर्धाच भरला होता, कारण पहिलाच दिवस आहे आणि आता कसं पाणी येतं आहे काय आणि गळतं आहे का नाही ते पण चेक करायचा होता. तर आता रात्रभर म्हटलं पाणी याच्यामध्ये राहील आणि सकाळी नंतर मग प सकाळी पाणी पिता येईल. आणि खाली पण मग मी एक छोटंसं वाटी ठेवलेली आहे, जेणेकरून पाणी सांडते की गळते काय होते ते एक्झॅक्ट कळेल. रात्रभरानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा आपल्याला रिझल्ट कळेल. तर हे पण माझं आता एक काम झालं जे की उन्हाळ्यामध्ये लागत असतं. आणि फ्रीजमधल्या पाण्याचा खूप कमी वापर होतो. मी तर शक्यतो पितच नाही, पण प्रदीपला कधी कधी आवडतं तर ते पितात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.